मागून टू व्हीलरवाला होता, तर टू व्हीलरवाला जाऊन ॲटोला जाऊन धडकला. डिप्रेशन, अँझायटी या गोष्टी कुठून आल्या राव? होते का पहिले कुठे? मित्रांनो, आता ब्लॉग तर तुम्ही संध्याकाळी पाहणार आहे, बट मी तर सकाळी सुरुवात केली ना ब्लॉग शूट करायला, त्यामुळे गुड मॉर्निंग म्हणलो. तर आज फ्रायडे आहे आणि रेग्युलर प्रमाणे फ्रायडेला कंपनीत जाऊन फटाकसे काम करून यायचं असतंय आणि आल्यानंतर मस्त चिल करतो नाही का आपण. शनिवार रविवार सुट्टी आहे, काल पण मी ब्लॉग मध्ये सांगितलं. आज बघूया. मी ना फ्रायडे पर्यंत काही पेंडिंग कामं ठेवतच नाही माहितीये का कंपनीत, आणि जरी राहिली तर ती मी आजच्या आजच पूर्ण करून टाकतो, जेणेकरून मंडे पासून परत न्यू वर्क आपल्याला मिळतं नाही का टार्गेट. त्यामुळे आजच काय असेल ते कम्प्लीट करून टाकायचं, जेणेकरून मंडेला मग न्यू आपल्याला चॅलेंजेस मिळतात, मग ते आपल्याला पूर्ण करायचे असतात आठवडाभरात. त्यासाठी नाशिक फाट्याला आहे ना, म्हणजे ह्या ब्रिजच्या खाली सकाळचा सीन असा असतोय की सगळे सिग्नल बंद असतात आणि इथून रोड पास करायचं म्हणजे 100% रिस्क असते, कारण कोणी थांबायच्या गतीत नसतं, सगळ्यांना घाई झालेली असते सकाळी सकाळी सिग्नल बंद असल्यामुळे. तर खूप गाड्या पाहून चालवावं लागतं इकडून इकडून आजूबाजूनी. आता इकडं पाहिलं तर इकडून पण फास्ट येतात, समोरून पाहायचं बॅक साईडनी पण, त्यामुळे रिस्क असते. हे यांचं शॉप आहे बालाजी कार आणि ॲसेसरीज वाल्यांचं. तर हे नाही तर काय करतात, जुन्या गाड्या मॉडिफाय करून देतात. एक नंबर गाडी बनवली जाते माहिती का नवीन. एक तुम्ही किती जुनी गाडी घेऊन या, फक्त तिचं मशीन काफर पाहिजे, तुम्हाला एकदम नवी गाडी करून मिळणार. मला कधी कधी ना लिटरली एवढं भय वाटतं नाही का ह्या रस्त्याने चालताना, कारण आपण आपल्या साईडनी चाललं ना असं कडानी, तरी लोक एवढे डेंजर आहे की घासून गाड्या घेऊन जातात. मला कालचा इन्सिडेंट मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. मी दत्त मंदिरात वॉकिंग करत चाललो होतो माझ्या रूम कडून मंदिराकडे, तर ॲटोवाला असा तिकडनं चाललेला आणि ह्या साईडला उभा होता एक माणूस, ज्यांनी ॲटोला लिफ्ट मागितली, म्हणजे ॲटो ॲटो बोलला. तर ॲटोवाल्याने आरशात न पाहता डायरेक्टली याच्याकडे गाडी वळवली आणि मागून टू व्हीलरवाला होता, तर टू व्हीलरवाला जाऊन ॲटोला जाऊन धडकला. आता ॲटोला जाऊन धडकला, त्याच्यात चूक स्पष्टपणे मला ॲटोवाल्याची दिसत होती, पण ॲटोवाल्यानं त्या मोटरसायकलवाल्याला जोड जोड जोडलं यार. आता मी प्रत्यक्ष चुकी बघितली, मी जाऊन पण बोललो त्यांना की दादा तुम्ही इकडे वळलात. आता हे लोकल लोक असतात, हे आपल्याला म्हणजे आपलं ऐकूनच घेत नाही, त्यांची चुकी असो किंवा नसो ते आपलं ऐकून घेत नाही. ॲटोवाले डेंजर असतात, त्यामुळं त्या मध्यस्थी करून 2-3 लोकांनी त्या मोटरसायकलवाल्याला जाऊन दिलं. बिचाऱ्याची 0% चूक होती, 0%. पण कसं असतं आता, डोळ्यानं आपल्याला समोर दिसतंय, पण काही लोक असं असतात की ते ऍक्सेप्टच करत नाहीत चुकी त्यांची. त्यामुळे तो तिथं भांडण त्यांची सोडवली आणि गेल. नुकसान कोणाची झाली नाही, पण एक टू व्हीलरवाला जाऊन धडकला, उद्या त्याचा जीव पण जाऊ शकत होता ना. म्हणजे असे इन्सिडेंट होत राहतात लाईफमध्ये. खूप लाईफ ही खूप जपून जगावं लागते आजकाल, नाही काय. पूर्वी निवांतपणे जगता येत होतं, पण आज घडकी घडकी भरही कोणाचा भरोसा नाही. लोक एकमेकांना एकमेकांचा एवढा तिरस्कार करायला लागली ना, खतरनाक, सांगूच शकत नाही. <laughs> मित्रांनो, मी तुमच्याशी इन्सिडेंट शेअर करता करता माझा स्टॉप सोडून पुढल्या स्टॉप पर्यंत चालत आलोय. कसं लक्षात राहिलं रे काय माहिती. माझी बस आली आहे, आता मी तुम्हाला दाखवतो. पुढे थांबली आहे आणि मी पार पुढे येऊन थांबलो होतो. आता परत मागे चाललोय. आली बस आणि जायचंय आता. एकदा आता कंपनीत गेल्यानंतर आपण ब्लॉगिंग वगैरे शूट करत नाही. रूल आहे, फॉलो केलाच पाहिजे. रूल क्रॅक करायचे नाही. तसं रूल क्रॅक करण्यासाठीच बनवलेले असतात, पण रूल मेकरच आपण असल्यावरती ते क्रॅक नाही करायचे. ठीक आहे. बघा आपली बस आली आहे त्या तिकडे. आता जाऊया बसमध्ये. फ्रायडे असल्यामुळे मला एवढा आनंद होऊन जातो ना की मला 2 दिवस सुट्टी असते ना, त्याचा आनंद शुक्रवारपासूनच सुरू होतो, फ्रायडे पासून. त्यामुळे आज फ्रायडे ना, तर एकदम कंपनीत गेल्या गेल्या ना, असले सगळ्यांचे मूड आहे ना फ्रेश असतात, कारण सगळ्यांना माहिती असतं ना उद्या सुट्टी आहे, उद्या परवा 2 दिवस सुट्टी, त्यामुळे सगळे एवढे हॅपीली असतात आणि काम करायला पण मजा येते फ्रायडेला. जोश जल्लोषनी काम करतात लोक, कारण कोणाची फिरायला जाण्याची तयारी झालेली असते, कोणाला विकेंड एन्जॉय करायचं असतं. त्यामुळे चला बस आली, आपण आता जाऊया बसमध्ये. आजकाल डिप्रेशन, अँझायटी या गोष्टी कुठून आल्या राव? होते का पहिले कुठे? आपले आई वडील, आपले पूर्वज बघा ना राव, हा कसलं टेन्शन वगैरे नव्हती घेत, कणकर खायचे आणि कणकर काम करायचे. पण आज आपल्यासारख्या पिढीला किती काही सोसावं लागतंय. कशामुळं? तर डिप्रेशनमुळं, अँझायटीमुळं. अरे काही काहींचं तर आयुष्य संपलं हे डिप्रेशन मध्ये. डिप्रेशन आलं कुठून काय समजा असं झालंय. एवढं डिप्रेशन घेतात पोरं आणि वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी करतात नाही काय, स्वतःच्या जीवाला हानी पोहोचवतात. अवघड आहे राव. होतं का पहिले असं होतं का काय? अवघड झालंय. युट्यूब वरती ब्लॉग बनवले ना काय होतं माहितीये का?
युट्यूबवरती ब्लॉग बनवल्यानं आपण म्हणतो की काही दिवसांनी पैसे मिळतात. पैसे तर लांबची गोष्ट आहे ती, ज्यावेळेस आपलं चॅनल मॉनिटाईज होईल त्यावेळेस मिळतात. पण त्याच्या अगोदर आपल्याला काय मिळतं, तर त्याच्या अगोदर आपल्याला एक ओळख मिळते. आपण आपल्याला स्वतःला ना इम्प्रुव्हमेंट करण्याचं पाहतो, कारण युट्यूबवरती आपण दररोज ब्लॉग बनवतो ना, तर आपल्यामधले जी इम्प्रुव्हमेंट आहे ना ती होऊन जाते. आता ह्या असं कम्युनिटीमध्ये किंवा आपण अशा ठिकाणी जाऊन बोलतो जिथं आजूबाजूला लोक बसलेले असतात, त्या ठिकाणी जर आपण बोललो ना, आपलं आहे ना मग काय होतंय, पॉवर, बोलण्याची पॉवर वाढते, क्षमता वाढते. आता माझ्या मागे काका होते, माझ्याकडे पाहत होते, पण मी घाबरलो का बोलताना? नाही, काय करायचंय भाई आपल्याला, आपण आपल्याला स्वतःला इम्प्रुव्हमेंट करण्यासाठी काम करतो तर करायलाच पाहिजे. लोकांचं काय घेणं देणं पडलं आपल्याला? हा, लोक वाईट गोष्टी करायला लाजत नाही, तर आपण चांगल्या गोष्टी करायला का लाजायचं? भरभक्कमपणे करायचं आणि आपण आपल्यासाठी करतोय, त्यामुळे कशाला काय लोकांचा विचार नाही करायचा. मला तर सुरुवातीला पण आहे ना खूप भीती वाटायची की यार मी असं एवढं सगळ्या लोकांमध्ये जाऊन कसं बोलणार, काय करणार. पण नाही भाई, करणार म्हणजे करणारच. काय विषय त्याचा, काय एवढं. आजूबाजूचे लोक पाहत असतील तर पाहून देते, त्यांचं काम आहे, त्यांना वाटतं की काहीतरी नवीन चालू आहे त्यामुळे ते पाहतात. पण आपण आपलं काम करत राहायचं, आपण घाबरायचं नाही.